डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्ताराला 30 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. रिपब्लिकन सेना अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. अशा कार्यक्रमांना नाचगाणे करण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे आचरण करावे. मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार आंदोलनात अनेक भीमसैनिकांनी योगदान आणि बलिदान दिले. त्या शहीदांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली वाहणं गरजेचं आहे. तसेच समाजात समता प्रस्थापित करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याच्या हातात एकदा सत्ता द्यावी, असे प्रतिपादन आनंदराज आंबेडकर यांनी उपस्थित भीमसैनिकांना मार्गदर्शन करताना केले. या कार्यक्रमाला शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
या इथे येऊन या इकडे असणाऱ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला, या प्रवेशद्वाराला वंदन करायची गरज आहे. त्या दिवशी आम्ही तो उत्सव साजरा करतोय. खरं म्हणजे दुर्दैव आहे. अरे, अजूनही हे नामांतर झालेलं आहे, पण लक्ष ज्या शहीदाने या नामांतरासाठी आपल्या जीवाची बाजी लावली, परंतु ते फक्त नामविस्तार झालाय आणि आपल्याला आता या देशातली सत्ता यायला पाहिजे, तर खऱ्या अर्थानं हे नामांतर होईल. ज्या दिवशी खऱ्या अर्थानं या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ या नावानं ते ओळखलं जाईल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या शहीदांना आदरांजली आणि श्रद्धांजली वाहिली असं होईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.